अखिल भारतीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष उदयभानजी, तद्वतच प्रभारी, नवनियुक्त प्रभारी मनीषजी हे आज युवक काँग्रेसच्या नियमित आढाव्याकरता आणि तद्वतच संघटनेची पुनर्बांधणीच्या अनुषंगाने आलेले आहेत. आज पत्रकार परिषदेमध्ये त्यांना आपल्याशी संवाद साधायचा होता. यापूर्वी डॉक्टर संपदांच्या घरी जेव्हा आम्ही गेलो होतो, तेव्हा दिल्लीवरून राहुलजींच्या झालेल्या चर्चा आणि एकंदरीत या विषयाची गंभीरता लक्षात घेऊन राष्ट्रीय युथ काँग्रेस अध्यक्ष हे त्या ठिकाणी देखील आले होते. राहुलजींशी चर्चा करत असताना ते त्या ठिकाणी हजरही होते. या सर्व प्रकरणामध्ये युवक काँग्रेसची भूमिका ही सुनिश्चित करण्याच्या अनुषंगानं ते गेल्या अनेक दिवसांपासून विचारही करत होते. त्यांची राष्ट्रीय नेतृत्वाशी देखील या संदर्भात चर्चा झाली आहे. SIT स्थापन झालेली आहे. राहुलजींशी चर्चा झाल्यानंतर SIT स्थापन झाली. मात्र काँग्रेस पक्षाच्या ज्या दोन मागण्या होत्या की SIT जी आहे ती अशी थातूर मातूर SIT चालणार नाही, तर SIT ही उच्च न्यायालयाच्या निवृत्त न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखालची SIT व्हावी, ही काँग्रेस पक्षाची असणारी मागणी होती. तद्वतच या घटनेतला आका हा दुसरा तिसरा कोणी नसून रणजित नाईक निंबाळकर आहेत आणि त्यांना या प्रकरणात ताबडतोब अटक व्हावी, कारण तशा प्रकारे कुटुंबांनी बयान दिलेलं आहे, तक्रार दिलेली आहे. जी सुसाईड नोट जी आहे त्याचा जो दुसरा जो आशय आहे, त्या सदरू महिलेनी, डॉक्टर संपदानी जे पत्र लिहिलेलं आहे त्या पत्राच्या अनुषंगानं जी तक्रार आहे त्यानुसार रणजित नाईक निंबाळकर यांना अटक करण्यात यावी. या दोन प्रामुख्याने संपदा मुंडेंच्या अनुषंगानं असणारी आमच्या काँग्रेस पक्षाच्या मागण्या आहेत. आणि यामध्ये आकाचा आका म्हणजे दुसरा तिसरा कोणी नसून देवेंद्र फडणवीस आहे आणि ते प्रकरण दाबत आहे, हा आमचा थेट आरोप आहे. आणि जर ते दाबत नसतील तर त्यांनी ताबडतोबीनं या दोन्ही काँग्रेसच्या मागण्या पूर्ण कराव्यात. हा आजच्या या पत्रकार परिषदेचा राष्ट्रीय युवक काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा हा आशय आहे. मी त्यांनाही या ठिकाणी सूचना करतो की ते आपल्याला संबोधित करतील.
धन्यवाद.
मैं धन्यवाद करता हूं हमारे महाराष्ट्र कांग्रेस प्रेसिडेंट हर्षवर्धन जी का. हमारे साथ यूथ कांग्रेस के प्रेसिडेंट शिवराज जी भी हैं, प्रियंका जी हैं राष्ट्रीय सचिव यूथ कांग्रेस की, और खासकर आप सभी लोगों का जो समय निकाल के यहाँ आए. जैसे कि हमारे नेता हर्षवर्धन जी ने कहा कि डॉक्टर संपदा के साथ जो हुआ उसका दुख सिर्फ महाराष्ट्र के युवाओं को, महाराष्ट्र के लोगों को नहीं, पूरे देश के लोगों को है. और यही कारण है कि हम उनके घर भी गए थे, उनके माता पिता से भी बात की, उनके भाई से बात की, और जो वो कह रहे थे और जो उनकी डिमांड थी जो बिल्कुल जायज है कि एसआईटी की गठन हो और वो एसआईटी ऐसी बने जिसमें जो इंक्वायरी है वो न्यूट्रल हो, ट्रांसपेरेंट हो. अगर वही महाराष्ट्र गवर्नमेंट के अधिकारियों को उस एसआईटी में डालना था तो एसआईटी बनाने की जरूरत ही नहीं है, क्योंकि ये एसआईटी महाराष्ट्र गवर्नमेंट के मुख्यमंत्री जो हैं उनके अंडर ये लोग होंगे और महाराष्ट्र के जो मुख्यमंत्री हैं वो अभी तक कोई इंक्वायरी शुरू नहीं हुई, कोई जांच शुरू ही नहीं हुई, मामला कोर्ट में गया नहीं, और 2 दिन के बाद ही इस महाराष्ट्र के मुख्यमंत्री फडणवीस जी ने ये बोल दिया कि वो जिसका आरोपी, जिसका नाम डॉक्टर संपदा ने लिखा था इसमें अपने सुसाइड नोट में, उसको वो जो बीजेपी का फॉर्मर मेंबर पार्लियामेंट था उसको क्लीन चिट तो महाराष्ट्र के मुख्यमंत्री जो बीजेपी के हैं उन्होंने पहले ही दे दी, जान से पहले ही दे दी. तो ये जो ऑफिसर्स हैं जो महाराष्ट्र गवर्नमेंट के अंडर काम करते हैं, इनको एसआईटी में डाल के किस तरह का ट्रांसपेरेंट की कार्रवाई होगी? ये हम तो चाहते ही हैं, ये उनका परिवार जो डॉक्टर संपदा का परिवार है वो भी चाहता है फेयर इंक्वायरी के लिए कम से कम जो जजेस हैं, हाई कोर्ट के जजेस हैं, नहीं तो सुप्रीम कोर्ट के जजेस हैं, वो कमेटी में होने चाहिए ताकि किसी का पक्षपात ना हो और जो अपराधी हैं उनको बचाने की कोशिश ना हो. और जो लोग दोषी हैं, जिनका नाम उस चिट्ठी में था, जिनका नाम डॉक्टर संपदा लिखकर गई कि ये जो फॉर्मर मेंबर पार्लियामेंट एमपी खासदार जो रहे हैं बीजेपी के, उनका हाथ था और उनके कहने से ये सब हुआ, उनको पहले जेल में डालो. जब तक वो जेल में नहीं जाएगा तो हम किस तरह से मानेंगे कि वो इंक्वायरी में इन्फ्लुएंस नहीं करेगा, क्योंकि उनकी सरकार, उनकी पार्टी की सरकार है अभी महाराष्ट्र में, उनकी पार्टी का मुख्यमंत्री है जो क्लीन चिट दे चुका है उस फॉर्मर एमपी को. तो हम डिमांड करते हैं सबसे पहले उसको जेल में करें. और अगर ये ऐसा ये नहीं करते तो हमारे प्रदेश के प्रदेश अध्यक्ष यूथ कांग्रेस के शिवराज मोरे जी की अध्यक्षता में 10 तारीख को एक घेराव होगा, एक मैसिव घेराव होगा. मुख्यमंत्री बीजेपी के जो फडणवीस हैं, जिन्होंने क्लीन चिट दे दी उस अपराधी को जान से पहले ही, उनके घर का, उनके घेराव का, उनके घर का घेराव यूथ कांग्रेस करने जा रही है. उसमें हमारे लीडर हर्षवर्धन जी भी होंगे और कांग्रेस पार्टी के लीडर्स भी होंगे. लेकिन ये घेराव हम करने जा रहे हैं क्योंकि ये आक्रोश पूरे युवाओं में है। अगर एक डॉक्टर, पढ़े लिखे डॉक्टर के साथ ऐसा हो रहा है तो बाकी लोगों के साथ कैसा होता होगा? और वो डॉक्टर संपदा जो एक बिल्कुल साधारण परिवार, पिछड़े परिवार से आती है, उसको दबाने का काम ये कर रहे हैं। ये सोच जो है मनुवादी सोच है, आरएसएस की सोच है और ये पूरे देश में ऐसा हो रहा है। और साथ साथ हम ये भी डिमांड करेंगे, जब डॉक्टर समता के साथ गलत हो रहा था तो उसने डीसी को भी संपर्क करने की कोशिश की, डीएसपी से भी बात करने की कोशिश की, किसी ने मदद नहीं की। तो हमारी ये भी उम्मीद है, जब कांग्रेस की सरकार आएगी, ऐसे केसेस पूरे देश में जब हुए, जैसे डॉक्टर संपदा का हुआ, रोहित वेमुला का हुआ, जो जो अधिकारी अपना काम करके कर सकते थे, समय में सही कार्रवाई करते, एक्शन लेते, तो ऐसी दुर्घटनाएं नहीं होती। पर उन अधिकारियों ने अपना काम समय से नहीं किया, नतीजा हमारे देश के युवा सुसाइड कर रहे हैं, आत्महत्या कर रहे हैं, परेशान होकर इस बीजेपी आरएसएस का जो स्ट्रक्चर है, सिस्टम है, इनसे परेशान होकर। तो हमारी सीधी सी डिमांड है, एसआईटी का गठन हो और गठन में न्यूट्रल लोग हों, जजेस हों, वो लोग हों जो इनके प्रेशर में, बीजेपी के प्रेशर में नहीं है। और जो फॉर्मर खासदार एमपी जो बीजेपी का है, जिसके कहने में ये सब हुआ, जो डॉक्टर संपदा के ने लिख करके, उसको जेल में तुरंत डालें, नहीं तो ये घेराव होगा। और उसके बाद भी कांग्रेस पार्टी की लीडरशिप में यूथ कांग्रेस के साथ हम ये कार्यक्रम आगे जो संघर्ष है वो करते रहेंगे जब तक न्याय डॉक्टर संपदा को नहीं मिलता, उनके परिवार वालों को नहीं मिलता।
सर, 10 तारखेचं एकूण जे आंदोलन आहे ते त्याचं स्वरूप कसं असणार आहे, त्यामध्ये कोण कोण सहभागी होतील, याबद्दल सरकारला तुम्ही सूचित करणार?
10 तारीख का कैसे रहेगा आंदोलन?
10 तारीख को
किस तरीके से पूरा आंदोलन किया जाएगा?
महाराष्ट्र.
10 महाराष्ट्राचे प्रांताध्यक्ष सकपाळ साहेब आणि आमचे राष्ट्रीय अध्यक्ष उदयभानू चिबनी सगळी पार्श्वभूमी आपल्याला सांगितलेली आहे. 10 तारखेपर्यंत एक निष्पक्ष SIT स्थापन नाही केली तर आम्ही मुख्यमंत्री यांच्या निवासस्थानाचा घेराव करू आणि त्यांच्या निवासस्थानी मोर्चा काढू आणि मोर्चामध्ये आमचे सर्व नेते उपस्थित असतील आणि हजारोच्या संख्येने युवक देखील असतील, युवती असतील आणि सर्व सामाजिक संघटनेचे देखील सगळे कार्यकर्ते असतील, सामान्य नागरिक असतील आणि या सगळ्यांचे आम्ही आवाज ऐकूनच आम्ही या मुद्द्यावर आलेलो आहे. कारण का गेल्या अनेक दिवसांपासून पूर्ण सगळा बाहुल्याचा खेळ चाललेला आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षांची भूमिका, मुख्यमंत्र्यांची भूमिका, अनेक बाकीच्या मंत्र्यांचे स्टेटमेंट ऐकता तर हे मुद्द्यावरती कुठेतरी दुर्लक्ष केलं जाते. हा मुद्दा गांभीर्याने घेतला जात नाही आणि सरकारला जाग आणण्यासाठी, मुख्यमंत्र्यांना जाग आणण्यासाठी हे आम्हाला पाऊल उचलावं लागतं.
10 तारखेला हा घेराव करण्यात येईल की त्यानंतर?
10 तारखेला.
हिंदी झालं?
अल्टिमेटम दिले म्हणजे 10 तारखेपर्यंत एसआयटी आता देखरेख या सगळ्या केसची देखरेखीसाठी तर नियुक्त
नाही, नाही, या देखरेखीसाठी IPS अधिकारी सातपुते मॅडमांना केलेला आहे, पण त्या देखील एक सरकारच्याच एक सिस्टीमचा भाग आहे. त्यापूर्वी साताऱ्याचे SP देखील राहिलेले आहेत. अनेक राजकीय नेत्यांची त्यांचे संबंध आलेले असतात आणि त्यांच्यावरती दबाव, प्रेशर, हितसंबंध अनेक गोष्टी येऊ शकतात. त्यासाठी आमची मागणी आहे की निष्पक्ष एक समिती गठीत केली पाहिजे आणि निवृत्त न्यायाधीश त्यामध्ये समावेश केले पाहिजे आणि ह्यासाठी आमचा आहे. 10 तारखेपर्यंत जर नाही केलं तर 10 तारखेला आम्ही मुख्यमंत्र्यांच्या निवासस्थानावरती मोर्चा काढू.
या संपूर्ण प्रकरणामध्ये हर्षवर्धन सपकाळचे आणखी काही राजकीय प्रश्न आहेत?
हा झाला.
वोट चोरीच्या मुद्द्यावरून राहुल गांधी हे प्रचंड आक्रमक झालेले आहेत, म्हणजे खास करून राष्ट्रीय पातळीवर. परंतु महाराष्ट्राच्या पातळीवर महाविकास आघाडी आणि मनसे एकत्र मोर्चा काढतंय, वोट चोरीचा मुद्दा करतंय, दुबार मतदाराच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला घेराव घातला जातो किंवा वेगवेगळे प्रश्न उपस्थित केले जातात. पण परवाच्या प्रचंड मोर्चाच्या वेळी आपण मात्र उपस्थित नसल्यामुळे अनेक प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत.
राहुल गांधींनी वोट चोरीचा मुद्दा हा पुढे आणला आणि त्या अनुषंगानं देशभरामध्ये आज त्याची चर्चा आहे. महाराष्ट्रात हा झालेला पहिला मोर्चा नाही आणि कदाचित हा शेवटचाही मोर्चा राहणार नाही. यापूर्वी अनेक मोर्चे जे निघाले त्यात काँग्रेस पक्ष सहभागी होता, मी स्वतःही सहभागी होतो. या संदर्भामध्ये 25,000 लोकांचा महाराष्ट्रातला सर्वात पहिला आणि सर्वात मोठा जो मोर्चा निघाला होता तो कामठी या ठिकाणी निघाला होता, ज्या कामठीचा उल्लेख राहुल गांधींनी त्यांच्या लेखामध्ये त्याचा उल्लेख केला होता. त्या ठिकाणी हा मोर्चा निघाला होता आणि या मोर्चामध्ये हा काँग्रेस पक्षाने काढला, मित्रपक्षाने त्या ठिकाणी निमंत्रण होतं, मी त्या ठिकाणी हजर होतो आणि असे अनेक शिष्टमंडळ आम्ही निवडणूक आयोगाला भेटायला जाणे हेही केलं. एवढंच नाही तर याच्यातले जे किरण कुलकर्णी जे आहेत यांची नॉर्को टेस्ट करावी ही देखील काँग्रेसने मागणी केली होती. चोकलिंगम जे आहेत मुख्य एनरोलमेंट ऑफिसर, त्यांच्या कार्यालयातून ज्या झालेल्या गडबडी धांदली आहेत त्या सांगितल्या होत्या. तेवढंच नाही तर दिनेश वाघमारेजी जे आता निवडणूक आयोगाचं काम बघत आहेत यांना देखील आम्ही वारंवार जाऊन भेटलो आणि त्यांच्या भेटीमध्ये त्यांनी आमच्याजवळ डिजिटल जो डेटा आहे त्याचा युजरनेम आणि पासवर्ड आहे आणि त्यानुसार डुप्लिकेट ट्रिप्लिकेट जे नावं आहेत हे आम्हाला शोधता येतील आणि त्या अनुषंगानं त्यांच्याकडून देखील आम्ही अपेक्षा व्यक्त केली होती की आता जर तुमच्याजवळ आहे डिजिटल डेटाचा पासवर्ड आहे तर तुम्ही हा डुप्लिकेट डाटा जो आहे त्यातला तो स्वच्छ करा, ही देखील त्यांच्याजवळ मागणी केली होती. आणि या सर्व पार्श्वभूमीवर जो मुंबईमध्ये या संदर्भामध्ये जी मोर्चा निघाला आणि मोर्चाच्या आधी देखील त्या पद्धतीने एक जो कार्यक्रम, एक आंदोलन झालं होतं, त्यामध्ये काँग्रेस पक्षाच्या वतीनं बाळासाहेब थोरात हे हजर राहतील, विजय वडेट्टीवारजी राहतील अशा प्रकारच्या काँग्रेस पक्षाचा निर्णय होता. त्यानुसार थोरात साहेब आणि वडेट्टीवारजी हे पहिले हजर राहिले होते आणि परवा झालेल्या मोर्चातही बाळासाहेब, त्याचसोबत विजय वडेट्टीवारजी आणि सतेज पाटील साहेब, आमच्या दोन्ही सभागृहाचे नेते आणि थोरात साहेब जे सीडब्ल्यूसीचे मेंबर आहे, हे हजर होते. त्यामुळे काँग्रेस पक्ष या कार्यक्रमामध्ये, या आंदोलनामध्ये, मोर्चामध्ये सहभागी होताच. मी त्या ठिकाणी हजर नव्हतो, हा प्रश्न गौण आहे. मात्र काँग्रेस हा अत्यंत गांभीर्यपूर्ण ही लढाई लढत आहे आणि या संदर्भातल्या कोणत्याही उपक्रमांमध्ये, कार्यक्रमांमध्ये आम्ही सहभागी राहू. एवढंच नाही तर दिल्ली पातळीवर आमचा एक रिसर्च डिपार्टमेंट आहे आणि प्रदेश काँग्रेस कमिटी पातळीवरही आम्ही संपूर्ण महाराष्ट्राच्या 288चा डेटा या ठिकाणी जमा केलेला आहे आणि हा आम्ही पब्लिक डोमेनमध्येही टाकला आहे. ज्यांना ज्यांना पाहिजे त्यांनाही आम्ही हा डेटा सगळा देतो. आदित्य जे असतील किंवा इतर ठिकाणी ज्या पत्रकार परिषद होते त्या ठिकाणी हा सर्व डेटा आम्ही शेअर केलेला आहे आणि करणार आहोत. त्यामुळे या संपूर्ण वोट चोरीच्या प्रकरणात काँग्रेस अग्रेसर होतं, अग्रेसर आहे आणि अग्रेसर राहील.
सर, प्रकाश सुर्वे शिंदे गटाचे आमदार आहेत, त्यांनी एक धक्कादायक वक्तव्य केलेलं आहे. हिंदी भाषा ही मावशीसारखी आहे, परंतु माय मरो आणि मावशी जगो अशा पद्धतीचं स्टेटमेंट त्यांनी मराठीला कुठेतरी हिणवण्याचा प्रयत्न केला.
काय स्टेटमेंट केलं?
नाही, त्यांचं मत आहे की मराठी ही माझ्या आईसारखी आहे आणि हिंदी भाषा आहे मावशीसारखी आहे.
माझ्या मावशीसारखी.
माय माय मरो पण मावशी जगो अशा प्रकारचे एक
अशा पद्धतीचं जे धोरण आहे हे देवेंद्र फडणवीसांचं आहेच. त्यामुळे अनुसूची 8 मधल्या 22 भाषा ज्या आहेत त्यांनी हातात हात घालून काम करावं, सोबत राहावं, आपसात व्यवहार करावा, ही असणारी काँग्रेस पक्षाची संवैधानिक भूमिका आहेच. मात्र मराठी जी आहे ही मराठी नुसती भाषा नाही तर ही आमची संस्कृती आहे आणि या आमच्या संस्कृतीचा गळा घोटण्याकरता देवेंद्र फडणवीस हे आसुसलेले आहेत आणि त्यांना महाराष्ट्राचा गायपट्टा करायचा आहे. अलीकडच्या काळात त्यांना दिवसा पण पंतप्रधान होण्याची स्वप्न पडतात आहे आणि आपण हिंदी भाषिकांमध्ये लोकप्रिय झालो पाहिजे करिता त्यांनी मराठी भाषेच्या छातीत हा खंजीर खुपसलेला आहे. आणि देवेंद्र फडणवीसांची एकंदरीत या भाषा विषयाच्या अनुषंगाने असणारी भूमिका म्हणजे माय मरो आणि मावशी वाचो अशाच स्वरूपाची आहे. हे त्यांच्या वक्तव्याला आम्ही सहमत आहोत. मात्र हे वक्तव्य हे देवेंद्र फडणवीस सरकारच्या अनुषंगाने आहे आणि त्यांचे जे मित्रपक्ष आहेत हे शांत पद्धतीनं, शांत डोक्यानं हा सगळा खेळ बघत आहेत. हे देखील फार मोठं दुःख आहे. काही झालं तर आम्ही मराठी भाषेच्या सोबत आहोत आणि त्याच्या संवर्धन आणि संरक्षणाकरता पहिल्या दिवशीपासूनची काँग्रेस पक्षाची भूमिका ही आपल्या सगळ्यांना सर्वश्रुत आहे. आणि अलीकडच्या काळात आता कुठेतरी सूर हा बदलल्यासारखं जे दिसतंय त्याचं कारण काय हेही बघितलं पाहिजे. मात्र नरेंद्र जाधव समितीचा अहवाल येईपर्यंत तमाम महाराष्ट्रातल्या लोकांनी या सगळ्या घटनेकडे अत्यंत बारकाईने लक्ष ठेवून मराठीच्या संवर्धनाकरता काम केलं पाहिजे.
सर, परवाच्या मोर्चामध्ये जरी काँग्रेसचे काही सिनियर लीडर्स प्रेझेंट राहिले असतील तरी काँग्रेसचे वर्कर्स तिथे नव्हते, तिथे काँग्रेसचे झेंडे लावले नव्हते आणि ऑब्झर्वर्सचं असं म्हणणं आहे की बिहार इलेक्शनच्या आधी काँग्रेसला मनसेजवळ आपलं रिलेशन दाखवायचं नाहीये, त्या हिशोबाने काँग्रेसने स्वतःला जाणून बुजून थोडं लांब ठेवलं. त्या क्रिटिसिझमला तुम्ही कसं?
नाही, ते ते ती टीकाच आहे. किती काही झालं तरी टीकाकार टीकाच करणार आहेत. तिथे काँग्रेसचे झेंडे पण होते, थोडे मागे पुढे जे काय असतील ते असतील. स्टेजवरही आमचे जे नेते होते त्यांच्या गळ्यातही काँग्रेसचेच दुपट्टे होते, त्यामुळे असं नाही, त्यामुळे काँग्रेसचे झेंडे होते आणि काँग्रेसचे अनेक कार्यकर्ते, नेतेही त्यामध्ये सहभागी होते.
भाजप म्हणते प्रदेशाध्यक्ष नव्हते, मुंबई काँग्रेस अध्यक्ष पण त्या मोर्चामध्ये नव्हते.
बोहरेणीचं उदाहरण त्यांच्याकरता लागू आहे. आम्ही काही केलं तर ते आमच्यावर टीकाच करतील. त्यामुळे पु ल देशपांडेंचा एक फार चांगला संदर्भ आहे अरुण दातेंना दिलेला, तो वेळ जास्ती जाईल म्हणून सांगत नाही, मात्र हा एक माझ्यावर झालेला अरुण दातेंनी केलेला संस्कार आहे. त्यामुळे अशा किती कालच्या लग्नातला शालू जरी आणून दिला तरी ते म्हणतील अजून काहीतरी नवं आणून द्या. त्यामुळे भाजपाला सध्या हा आजार झालेला आहे, त्यामुळे ते गेट वेल सून एवढंच आम्ही या निमित्तानं त्यांना म्हणू.
सर, असं काही आशिष शेलार यांनी प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्यांनी सांगितलं की जो ऑपोजिशनचा पूर्ण वोट चोरीचा नॅरेटिव्ह आहे त्यामध्ये ते फक्त हिंदू किंवा दलित कम्युनिटीजलाच साईडलाईन करण्याचा प्रयत्न करताय आणि मुसलमान जे डबल किंवा ट्रिपल वोटर्स आहेत त्यांना अंडरलाईन करण्याचा प्रयत्न करत आहे.
हा नवीन त्यांनी एक शोध लावला आहे. आता जे डुप्लिकेट ट्रिप्लिकेट जे वोटर आहेत ते सर्वच आहेत, त्यामध्ये काही कोणत्या जाती धर्माचा विषय असायला काही अर्थ नाही. मात्र या निमित्तानं भारतीय जनता पक्षाचा जो मेंदू आहे तो कसा काम करतो हे त्यांनी एकदा पुन्हा दाखवून दिलं. प्रत्येक गोष्टीत भारत पाकिस्तान, हिंदू मुसलमान हे केल्याशिवाय त्यांना करमत नाही. आता मतचोरीमध्येही जर त्यांना हिंदू मुसलमान आणायचं आहे तर मला त्यांच्या बुद्धीची आणि त्यांच्या या वक्तव्याची कीव करावीशी वाटते. Thank you.
5 वाजता तिकडे कार्यक्रम आहे.